ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्व मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री हरतालिका हे व्रत आहे, हे प्रत्येक स्त्रीनं का करावं आणि या व्रताचा प्रत्येक स्त्रीला कोणत्या पद्धतीनं फायदा होतो, कोणत्या पद्धतीनं लाभ होतो, ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. साक्षात भगवान शंकराने सुद्धा पार्वती मातेला याचा महिमा सांगितला होता. हे व्रत एवढं श्रेष्ठ आहे ना, जसं नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे ना, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत आहे ना, सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत आहे. आता आपण पाहूया श्री हरतालिका व्रताच्या देवता आहेत ना, या शिव आणि पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगी आहे आणि महान पतिव्रता आहे. स्त्री जातीचा हा आदर्शच आहे ना. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीनं हे उग्र तप केलं होतं आणि हे व्रतसुद्धा केलं होतं आणि तेच हे श्री हरतालिका व्रत आहे. पूर्वजन्मी पार्वतीनं शिवशंकरास निवडलं आणि पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. दक्षराज प्रजापती यानं महायज्ञ याग सत्रास सुरुवात केली, आरंभ केला आणि सर्व देवांना आमंत्रण दिली. परंतु शिव पार्वतीला मात्र त्यानं बोलावलं नाही. ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात ना, वेद आणि शेष ज्यांचं स्तवन करतात, अशा शिव जगत महात्म्याचा हा शिव महिमा जाणून न घेता दक्षराज रात्रंदिवस शिवाची निंदा करतच शिवाला तो देव मानत नसे. आणि आपल्या पितानं महायज्ञयाग सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रण केली, पण आपल्या पतीला आपणास बोलावलं नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झालं. पार्वतीला वाटू लागलं आपला पिता कदाचित आम्हाला विसरला असेल, आमंत्रण येईल अशा आशेनं दक्ष कन्या पार्वती आतुरतेनं कैलासामध्ये वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकराला म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्यानं आपल्या सदनी यज्ञयाग मांडला आहे, आणि त्यानं आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केलं आहे. मला आमंत्रण देण्यामध्ये कदाचित ते विसरला असेल, मला तिथे जायला हवं. पार्वतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचने गौरी, तू मुळीच तिथे जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो. हे शुभानने, तू तेथे गेलीस ना तर तुझा पिता तुला अपमानित करेल. बघा, शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले आणि नारदाने त्यांचा सर्व संवाद ऐकला होता. तेव्हा पार्वतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येनं मानपान पाहू नये. नारदाचं हे वचन ऐकून पार्वतीनं दक्ष राजाच्या त्या समारंभामध्ये जाण्याचा निश्चय केला आणि लगेच दाक्षायणी भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून त्या दक्षाच्या यज्ञ मंडपामध्ये आली. यज्ञ मंडपामध्ये सर्व देव आणि ऋषींना दक्ष राजाने सन्मानानं बसवलेलं होतं आणि सन्मानसुद्धा केला होता. भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवरून उतरून पार्वती पिताजवळ गेली आणि दक्ष राजाने तिच्याकडं बघितलं. जगन्माता गुणनिधान पार्वतीनं आपल्या पित्याच्या चेहऱ्याकडं पाहिलं. तिला वाटलं धुराने डोळे भरले असतील म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली नसेल. नंतर ते पार्वतीनं सर्व बहिणींकडे पाहिलं. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केलं होतं. त्या देखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. नंतर पार्वतीनं आपल्या आईकडं पाहिलं, तिने सुद्धा पार्वतीकडे बघितलं नाही. पार्वतीचं मन अगदी दाटून आलं होतं. माझा किती अपमान होत आहे असं पार्वतीला मनातल्या मनामध्ये तिला खंत वाटू लागली होती. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला इथे आली आहे? हिला इथे कोणी बोलवलं आहे? कन्या पार्वती आणि दामाद शंकर मला दृष्टीसमोर नको. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अपर्णा देवी पार्वतीचा दक्षाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दाक्षायणी पार्वती या महान अपमानामुळे क्रोधित झाली आणि क्रोधित होऊन अत्यंत संतप्त झाली. आकाशातून प्रळय करणारी वीज आहे ना, ती धर्तीवर अकस्मात पडावी, त्याचप्रमाणे पार्वतीनं धगधगत्या यज्ञ कुंडळामध्ये बघा एकदम उडी घेतली. पुढे हिमालय पर्वताच्या उतरी त्रिपुरा सुंदरी पार्वतीनं अवतार घेतला.
जगदंबिका आदिमाया प्रणव रूपिणी हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूप सुंदर कन्येची या ब्रह्मांडामध्ये दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायकांच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याची सुद्धा सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचं वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. बघा, इथे सांगितलेलं आहे की ही पार्वती एवढी सुंदर होती ना, पार्वती माता एवढी सुंदर होती की तिची सुंदरतेची जी लावण्य होती ना, ती लावण्य ठेवा कुणालाच जमला नाही. म्हणजे एवढी सुंदरता होती. आणि ही सुंदरता होती ना, तिच्या स्वरूपाचं वर्णन करण्यासाठी शेषालाही शक्ती नव्हती. म्हणजे तुम्ही विचार करू शकता पार्वती माता किती सुंदर असू शकेल. तिच्या लावण्यामध्ये सृष्टीचं सौंदर्य होतं ना, ते प्रतिबिंबित झालं होतं. आणि तिच्या कुंकुम तिलकापुढे सूर्याचं तांबडं लाल बिंब देखील नम्र झालं होतं. म्हणजे काय, म्हणजे एवढा लखलखता सूर्य होता ना, तो सुद्धा लाजला होता. त्याची प्रतिमा सुद्धा मलिन झाली होती. एवढं तेज आणि सौंदर्य होतं ना, ते पार्वतीमध्ये तयार झालं होतं. म्हणजे हा पार्वतीचा पिता आहे ना, हिमालय यानं तिचा विवाह करण्याचं ठरवलं आणि आपली स्वरूप सुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असं नारद मुनीने त्याला सुचवलं. हिमालयाला वाटलं की विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलासाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत आणि मी दुसऱ्या कुणालाही वरणार नाही. म्हणजे दुसरा कुणाला बघा मी नवरा म्हणून स्वीकारणार नाही, मी पती म्हणून स्वीकारणार नाही, असं पार्वतीनं आपल्या पित्याला सांगितलं. तेव्हा पिताश्री पार्वती मातेला म्हणू लागले, शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे, पण तो बहुत करून स्मशानामध्ये आढळतो, सर्वांगास राख लावतो, म्हणजे सर्व अंगाला तो राख लावत असतो, सर्पाचे अलंकार घालतो. थोडक्यात पार्वतीच्या बापाला म्हणजे पार्वतीच्या पित्याला पार्वतीनं शंकराशी विवाह करावा हे अजिबात आवडलं नव्हतं. पण पार्वती मात्र हट्टाने पेटली होती की मी लग्न करेल ना तर भगवान शंकराशीच करेल. तेव्हा पार्वतीचे पिता तिला समजू लागतात, बघा समजावू लागतात, तुझ्यासारखी स्वरूपवती स्त्री त्रिभुवनामध्ये दुसरी कोणी नसेल, तुला श्री विष्णूच मी देणार आहे, तोच तुला योग्य वर आहे. पण पार्वती पित्याला म्हणाली, मी शिवशंकराला मनाने माझं पती मानलेलं आहे, पार्वती ही शिवाची शक्ती आहे, असं म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यामध्ये निघून जाते.
तिथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार करते आणि आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना करण्यामध्ये सुरुवात करते. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली आणि संपूर्ण दिवस उपोषण केलं. भाद्रपद शुद्ध तृतीयेला बघा तो दिवस होता. बघा सर्वांनी ते लक्षात ठेवा, तो दिवस होता ना भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. आणि पार्वतीची भक्ती पाहून शंकर वटुवेक्ष धरून तिच्यासमोर गेले. हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केलं आहेस? यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ, श्री शंकर माझे पती व्हावे म्हणून मी हे व्रत केलं आहे. ते ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस, तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्व गुण संपन्न आहेत, त्याला तू वर म्हणून स्वीकार. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो, सर्पाची भूषणे धारण करतो, स्मशानामध्ये वास्तव्य करतो, त्याच्या सभोवती भूतगण असतात. म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे त्या बटूचं वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो, तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस ना, म्हणून मी हे सारं ऐकून घेते, नाहीतर तुला मी शिक्षा करणार होते. पार्वती एकदम रागाने लाल बुंद झाली. पार्वतीचं हे बोलणं ऐकून शिवशंकर तिचे उद्गार ऐकून संतुष्ट झाले आणि त्यांनी आपले स्वरूप प्रकट केले. शिवशंकराला पाहताच पार्वतीनं जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करून त्याचे चरण दृढ धरले. शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते सत्वर तू माग. ते ऐकून पार्वतीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, हे जगतमात्म्या जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे. शंकरानं लगेच तथास्तु म्हटलं आणि लगेच कैलास पर्वतावर स्थापित झाले. जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनामध्ये गेली आणि सप्त ऋषींनी शिवाला हिमाचलयावर पाठवलं. हिमालयानं श्री शंकराच्या आदरानं षोडशोपचाराचं पूजन केलं. खरोखर शिव आणि पार्वती भवानी आहे ना, यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे. हे जे ब्रह्मदेवानं हिमालयाला सांगितलं होतं ना, ते त्याला पटलं देखील आणि शिव गौरीचं त्यानं लग्न लावून दिलं. अशी ही पुराणकथा आहे. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य आणि पार्वतीनं आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केलं, म्हणून या व्रताला श्री haritalika vrat असं नाव पडलं.
या कथेमध्ये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते. तेव्हा पार्वतीनं शिवशंकराला विचारलं, नाथ, सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत कोणतं आहे? यावर शिवशंकर म्हणाले, सर्व व्रतांमध्ये श्री हरतालिका हे व्रत आहे ना, ते सर्वश्रेष्ठ आहे. या व्रताच्या पुण्याईनं तुझं मनोरथ पूर्ण झालं आहे, तू माझी स्वामिनी बनलीस. पार्वती शंकराला म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे हीच माझी इच्छा होती, ती माझी इच्छा पूर्ण झाली. पुढे पार्वती म्हणाली, जे कोणी सखीसह पार्वतीची आणि शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध तृतीयेला षोडशोपचारे पूजा करतील ना, भक्तिभावे आराधना करतील, त्यांची इच्छा पूर्ण होईल, त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल, त्यांचे जीवन सुख समृद्ध होईल, त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल. आता आपण पाहूया या व्रताचा नक्की विधी कसा करावा, हे व्रत कशा पद्धतीनं स्थापित करावं. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ आहे ना ते सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी पूजा करावी, मनोभावे त्यांची प्रार्थना करावी, नंतर ती कहाणी वाचावी, रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक आहे ना ते नाहीसं झाल्याशिवाय राहत नाही, राज्य परत मिळून जातं. स्त्रियांचं सौभाग्य आहे ना ते भरपूर प्रमाणामध्ये वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं ना तर सात जन्म वैद्य होतात. नशिबामध्ये दारिद्र्य येतं, पुत्र शोक होतो. आणि कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. प्रत्येक स्त्रीनं जर हे व्रत मनोभावे केलं ना तर त्याला मनपसंत पती मिळत असतो, त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख निर्माण होत असतं. जर आपल्याला आयुष्यभर सुखी राहायचं असेल ना, पती पत्नीचा संसार सुखाचा करायचा असेल तर हे व्रत, शंकर पार्वतीचं हे व्रत आहे ना, ते प्रत्येकानं मनोभावे ही कथा ऐकावी आणि ही मनामध्ये निर्माण भाव करावा. तुम्हाला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. भगवान शंकर आहे ना, हे भोळं दैवत आहे. प्रत्येक मनुष्याला आणि प्रत्येक स्त्रीला ते पावत असतं. आणि हे व्रत आहे बघा, माता पार्वतीनं हे केलं होतं. जर प्रत्येक स्त्रीनं आपल्या पतीला किंवा आपल्या होणाऱ्या नवऱ्याला जर भगवान शिवाचा दर्जा दिला ना तर तुमचं हे व्रत सफळ झालं म्हणून समजा. तुमचं हे व्रत कधीच वाया जाणार नाही. shivpuran आमध्ये या व्रताबद्दल सांगितलेलं आहे की जो या हरताळिका व्रताच्या दिवशी पहाटे उठतो आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून बघा भगवंताचं नामस्मरण करेल ना, जी स्त्री नामस्मरण करेल ना, हे व्रत तिलाच पावणार आहे आणि तिचं हे व्रत आहे ना हे सफलसुद्धा होणार आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीनं पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि आपल्या नामस्मरणाला सुरुवात करा. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.